सायबरची शिक्षण क्षेत्रातील सामाजिक दृष्टी आज महत्वाची. मान्य शरद पवार यांचे प्रशंसोद्गार. आनंद भुवनचे उद्घाटन संपन्न. कोल्हापूर, दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी Chhatrapati Shahu Institute of Business Education and Research Trust संस्थेच्या आनंद भुवन या बहुउद्देशीय सभागृहाच्या उद्घाटन प्रसंगी बोलताना माननीय शरद पवार यांनी वरील उद्गार काढले. आपल्या छोट्या पण अत्यंत अर्थपूर्ण भाषणामध्ये त्यांनी इतर सर्व वक्त्यांची नोंद घेऊन शाहू फुले आंबेडकर या परंपरेच्या तपशिलासह उपस्थितांना मोलाचे मार्गदर्शन केले. माननीय शरद पवार यांनी श्रीपतराव शिंदे यांच्यासह संस्थापक डॉक्टर ए डी शिंदे यांच्या आठवणींना उजाळा दिला. डॉक्टर शिंदे यांची दृष्टी वेगळी होती. भागातील सर्व राजकीय नेत्यांच्या संपर्कात सर होते. प्रेरणेचा नेमका अर्थ घेऊन समाजाची नेमकी गरज ओळखून या संस्थेने काम केले आहे. महाराष्ट्रात संस्था खूप आहेत, पण वाणिज्य व व्यवस्थापन विषयक संस्था विषय विशिष्ट विषयाकरता काढणे हे डॉक्टर शिंदे यांचे वैशिष्ट्य आहे. छत्रपती शाहू फुले आंबेडकर यांचे स्मरण का करायचे, तर शिक्षण प्रसाराच्या दृष्टीने त्यांनी लावलेले बीजाचा विस्तार शिंदेसारख्या कुटुंबियाने केला आहे. संस्थेमार्फत सर्व मान्यवर पाहुण्यांचा स्मृतिचिन्ह व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. सुरुवातीला डॉक्टर रणजितसिंह शिंदे यांच्या अध्यक्ष सायबर ट्रस्ट यांनी संस्थेच्या स्थापनेपासून आजपर्यंतचा इतिहास विशद केला आणि शरद पवार साहेबांच्या हस्ते मुख्य इमारतीचे उद्घाटन केले. त्यांनीच आज आनंदभुवन सभागृहाचे उद्घाटन केले, याबद्दल आनंद व्यक्त केला. तसेच स्वयंतेच्या प्रवासात संस्था लवकरच छत्रपती शाहू विद्यापीठ होण्याच्या प्रक्रियेत आहे आणि त्या विद्यापीठाचे उद्घाटनही शरद पवार साहेब यांनी करावे अशी विनंती केली. ज्येष्ठ इतिहासतज्ज्ञ डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी छत्रपती शाहू महाराज यांची प्रेरणा घेऊन दिनकर मास्तर संस्थापक डॉक्टर ए डी शिंदे यांच्या वडिलांनी केलेल्या कार्याचा आवर्जून उल्लेख करून डॉक्टर शिंदे यांच्या सर्वदूर कार्याचा आढावा घेतला आणि सर्व परंपरेचा आलेख मांडला. नव्या पिढीला आवश्यक असे सर्व तपशील देऊन उपस्थितांना संबोधित केले. सोबतच कोल्हापूर शहराची मोठ्या सभागृहाची गरज पवार साहेबांना आवर्जून कथन केली. माननीय जयवंतराव पाटील यांनी संस्थेच्या प्रगतीबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच सर्व सायबर परिवार आणि शिंदे कुटुंबियांना शुभेच्छा दिल्या. माननीय सतेज पाटील यांनी संस्थेच्या व्याप्तीचा व कार्याचा आलेख करून नव्या पिढीला आवश्यक प्रगतीबद्दल आनंद व्यक्त केला व मनपूर्वक शुभेच्छा व्यक्त केल्या.
माननीय छत्रपती शाहू महाराज यांनी डॉ डॉक्टर ए डी शिंदे यांच्या आठवणींना उजाळा देत संस्थेच्या सभागृह निर्मितीचे कौतुक केले. तसेच शिंदे कुटुंबियांच्या महाराजांच्या घराण्याशी असलेल्या ऋणानुबंध कथन केला. शेव शेवटी संस्थेचे सचिव श्री ऋषिकेश शिंदे यांनी आभार मानले. या प्रसंगी हे सभागृह उभारणी करणाऱ्या सभा सहभागी सर्व कंत्राटदार तसेच सायबरचे कर्मचारी यांचा मान्यवरांच्या हस्ते स्मृतिचिन्ह देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी विद्यार्थी, प्राध्यापक, संस्थेचे विश्वस्त मंडळ आणि मान्यवर उपस्थित होते. ग्रामदेवता प्रतिनिधी रुपाली चव्हाणसह विनोद धनवडे, कोल्हापूर.